नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आज तयार करणार आहोत वाळ्या हुलग्याची उसळ. हिथं वाळलं हुलगं होतं, 8 तास अगोदर मी पाण्यामध्ये भिजत घातलं होतं. भिजत घातले की हुलगा लगेच शिजतो आणि 8 तासानंतर बघा हे कुकरमध्ये घालून घेतले. जेवढं शिजायला पाहिजे तेवढंच त्यामध्ये पाणी घातले आणि ह्याच्या 7 चिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे हुलगं चांगलं शिजतं आणि उसळ पण त्याची खूप छान लागते. बघा तर इथं हुलगं शिजलं आहे, तिथं कांदा कट करून घेऊया. कोथिंबीर आहे इथं, जिरं, लाल तिखट, हळद, मीठ आणि हिंग पावडर इथं घेतलं आहे. एक ट्रिक लक्षात ठेवा, कोणतीही उसळ करू दे, मुगाची, चवळीची किंवा हुलग्याची कोणतीही उसळ करायची झाल्यानंतर त्यामध्ये कांद्याचा जास्त वापर केला की ती उसळ खूप छान लागते. बाकीचं सामान कमी जास्त असलं तरी चालतं, पण कांद्याचा वापर जरा जास्त करायचा, म्हणजे उसळी खूप छान होतात. कढई ठेवली आहे गरम करण्यासाठी, त्यामध्ये तेल घातले, कांदा परतून घेतला आहे, त्यामध्ये लाल तिखट, हळद, हिंग पावडर हळद घालून घेतले आणि ते पण थोडा वेळ परतून झाल्यानंतर जे हुलगे आपण शिजवून घेतले त्यामध्ये घालायचं आणि ते पण चांगलं हलवून घ्यायचं. थोडक्यात साहित्यामध्ये आपली अशी झणझणीत अशी हुलग्याची उसळ तयार झाली. ही उसळ गरम गरम भाकरीबरोबर खूप छान लागते आणि आपण तयार केली आहे काळ्या हुलग्याची उसळ. ह्याला काळा पोलीसुद्धा म्हणतात. कशी वाटली रेसिपी साधी सिंपल, नक्की मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.